नमस्कार मित्रांनो, तुमचा जीव घाबरतो का? तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होतो, हातपाय कापायला लागतात, हृदयाची गती वाढून जाते, असं वाटतं की जीव निघून जाईल, तर हा अँझायटीचा अटॅक असू शकतो. अँझायटीचा अटॅक जेव्हा येतो तेव्हा तो कंट्रोल कसा करायचा ते आपण पुढील साठ सेकंदामध्ये शिकून घेऊया. मी Doctor Ganesh Ingole, psychiatrist, de addiction आणि सेक्शुअल डिसऑर्डर स्पेशलिस्ट. मी महाराष्ट्रात यवतमाळ येथे प्रॅक्टिस करतो. जेव्हा तुम्हाला अँझायटीचा अटॅक येतो तेव्हा Anxiety कंट्रोल करण्यासाठी एक सोपी टेक्निक आहे ब्रिदिंग टेक्निक. तुम्हाला चार सेकंदात लांब श्वास घ्यायचा आहे, सात सेकंद तो रोखून ठेवायचा आहे आणि आठ सेकंदात हळूहळू सोडायचा आहे. ही टेक्निक आपण माझ्यासोबत प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करूया. लक्षात ठेवा, ब्रिदिंग टेक्निकच्या वेळेस तुमचे डोळे बंद असले पाहिजे. लांब श्वास घ्या. आता सात सेकंद रोखून ठेवा आणि पुढील आठ सेकंद हळूहळू सोडा. ही टेक्निक तुम्ही जितके जास्त वेळा वापराल तेव्हा तितके तुम्ही त्यात पारंगत व्हाल आणि तुम्ही तुमची Anxiety कंट्रोल करू शकता.